गावठी पिस्तूल बाळगणाऱ्याला नातेपुते पोलिसांनी केली अटक. मिळालेल्या गुप्त माहितीनुसार अनिकेत महादेव पडसळकर, राहणार खंडाळी, तालुका माळशिरस हा व्यक्ती स्वतःजवळ अवैधरित्या विनापरवाना गावठी पिस्तूल कमरेला बाळगून फिरत असल्याचं समजलं. सदर माहितीच्या आधारे उपविभागीय पोलीस अधिकारी कार्यालय अकलूज विभागाच्या गुन्हे प्रकटीकरण पथकानं तात्काळ कारवाई केली. दिनांक वीस नऊ दोन हजार पंचवीस रोजी पहाटे तीन वाजून पंचवीस मिनिटांनी मौजे मांडवे, तालुका माळशिरस इथं सदर इसमास पकडण्यात आले. तपासणी दरम्यान आरोपीकडून देशी बनावटीचा गावठी पिस्तूल जप्त करण्यात आलाय. या प्रकरणात नातेपुते पोलीस ठाण्यात शस्त्र अधिनियम अंतर्गत गुन्हा नोंदवून आरोपीस अटक करण्यात आली आहे. सदरची कारवाई पोलीस अधीक्षक सोलापूर ग्रामीण अतुल कुलकर्णी, अपर पोलीस अधीक्षक प्रीतम यावलकर, उपविभागीय पोलीस अधिकारी अकलूज संतोष वाळके, सहाय्यक पोलीस निरीक्षक संदीप गोसावी यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आली आहे. कारवाईत उपविभागीय पोलीस अधिकारी कार्यालय अकलूज विभागाच्या गुन्हे प्रकटीकरण पथकातील एएसआय श्रीकांत निकम, पोलीस नाईक राकेश लोहार व पोलीस नाईक दत्ता खरात यांनी विशेष मेहनत घेतली.
स्टेशन अंतर्गत पिस्टल संदर्भात काय सांगाल?
आम्हाला दोन तीन दिवसापासून एक गोपनीय माहिती मिळत होती की अनिकेत पडळकर म्हणून जो आहे, खंडाळी गावात राहणारा व्यक्ती आहे माळशिरस तालुक्यात, त्याकडे वेपन आहे. त्या अनुषंगाने आमची डी बीची टीम, त्यामधले राकेश लोहार, अ, श्रीकांत निकम आणि दत्ता खरात हे तिघं त्याच्या मागावर होते मागच्या दोन तीन दिवसापासून. काल मग त्याच्याबद्दल प्रॉपर माहिती भेटल्यानंतर अ, त्याला मांडव्यामध्ये ताब्यात घेतला आणि त्याची अंगझडती घेतल्यानंतर त्याकडे गावठी पिस्तूल मिळून आले.
आरोपी अटक केलेला आहे.
आरोपी अटक आहे. काल त्याच्यामध्ये अ, नातेपुते पोलीस स्टेशनला ए पी I Sandeep Gosavi यांच्याकडे चार्ज आहे सध्या. तर काल त्यामध्ये गुन्हा दाखल केला नातेपुते पोलीस स्टेशनला आणि अ, रुपनवर हवालदार यांच्याकडे त्याचा तपास आहे.
ओके.
सदरचा जो आहे अनिकेत पडसळकर, हा याचा वेळापूर पोलीस स्टेशनला एका गुन्ह्यामध्ये सहभाग असून तो अद्यापर्यंत त्यामध्ये फरार होता. तर त्यामध्ये त्याला आम्ही अ, पुढं वर्क करून त्यामध्ये कारवाई करत आहोत.